विदर्भात शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या समस्यांवर चर्चा करण्यासाठी हिवाळी अधिवेशन अत्यंत महत्त्वाचे आहे, असे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले आहे. मंत्री महोदयांनी विदर्भातील जनतेला विश्वास दिला की सरकार त्यांच्या अपेक्षा पूर्ण करेल. विरोधक ईव्हीएमला दोष देऊन वेळ गहाळ करत असल्याचा आरोपही त्यांनी केला आणि त्यांच्या भविष्यकाळ अधिक वाईट होईल असा इशाराही त्यांनी दिला. परभणीत घडलेल्या तोडफोड आणि जाळपोळच्या घटनेला त्यांनी दुर्दैवी मानले आणि त्यानंतर झालेल्या हिंसाचाराला चुकीचे ठरविले.
आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. विदर्भातलं हे अत्यंत महत्त्वाचं अधिवेशन आहे आणि विदर्भाला प्रामुख्याने न्याय देण्याकरता, विदर्भातील शेतकरी कष्टकऱ्यांना न्याय देण्याकरता आणि विदर्भाचे प्रश्न सोडवण्याकरता या अधिवेशनाचं महत्त्व आहे. नागपूर कराराप्रमाणे या अधिवेशनामध्ये खास करून विदर्भातली जनता जी मंत्री महोदयाला भेटण्याला येणार आहे किंवा मंत्री महोदयाकडे येणार आहे, त्यांच्या साहजिक अपेक्षा आमचं सरकार पूर्ण करेल आणि सरकारने जो मॅनिफेस्टो दिला आहे, जाहीरनामा दिला आहे जनतेच्या विकासाचा, तो जाहीरनामा देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार पूर्ण करेल. खरं तर विरोधकाची पायाखालची वाळू घसरली आहे. त्यांनी आता थोडं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे. जर ते EVMवर दोष देऊन आपला वेळ काढत असेल तर यापेक्षाही वाईट परिस्थिती पुढच्या काळामध्ये विरोधकाची होईल. आत्मपरीक्षण न करता केवळ एक जनतेमध्ये कन्फ्युजन करून EVMवर आरोप करून जनादेशाचा अपमान विरोधक करता आहे, जनादेशाला डावलतात आहे. जनादेशाचा अपमान करणे म्हणजे संविधानाचा अपमान करणे आहे. संविधानाने जनतेला मतदान करण्याचा अधिकार दिला आणि तो मतदान केल्यानंतर जनतेला या पद्धतीने क्रिटिसाइज करणे म्हणजे EVMवर दोष देणे म्हणजे मतदारांच्या विश्वासार्हतेवर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण करणे आहे. आणि म्हणून विरोधकांनी किमान काय वस्तुस्थिती आहे तपासली पाहिजे, काय कारण काय त्यांना या ठिकाणी त्यांची अवस्था ही झाली हे तपासलं पाहिजे असं मला वाटतं.